नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात राष्ट्रप्रथम न्यूज. विरार पूर्वेला मनवेलपाडा परिसरात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना लोकार्पण पार पडला. त्याप्रसंगी वसई विरार महानगरपालिका आयुक्त अनिल पवार यांच्या हस्ते उद्घाटन पार पडला. नालासोपारा विधानसभा आमदार क्षितिज ठाकूर आणि स्थानिक सर्व बहुजन विकास आघाडी, माजी नगरसेवक, कार्यकर्ता व अपक्ष सर्व नेते मंडळी, कार्यकर्ता आणि स्थानिक जास्त संख्येमध्ये उपस्थित होते. त्याप्रसंगी नागरिकांना मोफत आरोग्य सेवा मिळाल्याने एक मोठा दिलासा मिळालेला आहे. या सर्व कार्यक्रमामध्ये पालकमंत्री रवींद्र चव्हाण कुठे दिसून आले नाही, त्याबद्दल नागरिकांच्या मनात एक तीव्र नाराजगी दिसून येत आहे. पहा, वसई विरार महानगरपालिका आयुक्त अनिल पवार मीडियाशी बोलताना काय म्हणाले.
दवाखान्याचं आज मनवेलपाड्यामध्ये ओपनिंग झालेली आहे. कशी सुविधा असणार आहे आणि कशा पद्धतीने?
माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोघं आपले उपमुख्यमंत्री महोदय यांच्या विचारातून, संकल्पनेतून आणि प्रेरणेतून आज आपण मनवेलपाडा येथे हिंदू हृदय सम्राट आपला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना याचं उद्घाटन माननीय आमदार क्षितिजदादा ठाकूर यांच्या हस्ते केलेलं आहे. या ठिकाणी नागरिकांना सर्व सुविधा, उपचार, तपासण्या, औषधं हे सर्व मोफत मिळणार आहे आणि त्याच पद्धतीने या परिसरातील जे नागरिक असतील त्यांनी ह्या आरोग्य सेवाचा चांगल्या पद्धतीने लाभ घ्यावा असं देखील आवाहन या ठिकाणी आम्ही करतो आहे. आपण यापूर्वी आपल्या शहरामध्ये 12 आरोग्यवर्धिनी केंद्र आपण कार्यान्वित केलेले आहे आणि नव्याने आता आपण 65 आरोग्यवर्धिनी केंद्र, त्याचप्रमाणे आपला दवाखाना एकत्रितरित्या आपण सुरू करतो आहे. या अनुषंगाने आपण जागांची पाहणी देखील केलेली आहे. 35 जागा आपण नक्की केलेल्या आहेत. त्या ठिकाणी आपण आपला दवाखाना, त्याच पद्धतीने आरोग्यवर्धिनी केंद्र देखील आपण स्थापित करणार आहोत, जेणेकरून जास्तीत जास्त नागरिकांना आपला दवाखाना या शासनाच्या संकल्पनेच्या माध्यमातून चांगल्या प्रकारच्या आणि मोफत आरोग्यसेवा प्राप्त होतील अशी धारणा आहे आणि नजीकच्या कालावधीमध्ये हे सर्व केंद्र सुरू होतील असे देखील अपेक्षा आहे. त्याच पद्धतीने आज आपण मजेठिया येथे आयुष्यमान भारत आरोग्य मंदिर याचे देखील उद्घाटन केलेलं आहे. त्याचप्रमाणे कुंभारपाडा येथे देखील आपण आपला दवाखाना याचं उद्घाटन या ठिकाणी केलेलं आहे. अशा पद्धतीने आज दोन ठिकाणी आपण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना याचं उद्घाटन यथोचितरित्या केलेलं असून मजेठिया या परिसरामध्ये आपण आयुष्यमान भारत आरोग्य मंदिर याचं देखील उद्घाटन केलेलं आहे. या तीन उपक्रमाच्या माध्यमातून या परिसरातील नागरिकांना चांगल्या पद्धतीने आरोग्यसेवा, उपचार आणि औषधी मोफत मिळतील असं धारणा आहे आणि या सर्व सेवेंचा नागरिकांनी लाभ घ्यावा अशी अपेक्षा आहे.
Thank you sir.